भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त शिवभोजन केंद्राचे संचालक नमा शर्मा यांच्या वतीने अकरा किलो बुंदीचे लाडू व अन्नदान वाटप करण्यात आले. यावेळी नमा शर्मा यांनी रमारत्न फाउंडेशनच्या अध्यक्षा रंजना शेळके, काँग्रेसचे पदाधिकारी व आर पी आयचे पदाधिकारी यांच्या हस्ते अन्नदान वाटप केले. यावेळी हजारो गोरगरिबांनी अन्नदान कार्यक्रमाचा लाभ घेतला. नमा शर्मा हे नेहमीच महापुरुषांच्या जयंतीनिमित्त अन्नदान कार्यक्रमाचे वाटप करीत असतात. गोरगरिबांना देखील सण व उत्सवाचा आनंद उपभोगता यावा याकरिता मी महापुरुषाच्या जयंतीनिमित्त अन्नदान वाटप करीत असल्याचे शिवसेना कार्यकर्ते, शिवभोजन केंद्राचे संचालक नमा शर्मा यांनी म्हटले आहे. संघर्ष न्यूज माझाकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे पस्तीसवी जयंतीनिमित्त सर्व भुसावळवासियांना मी शुभेच्छा देतो. आणि ही जयंती म्हणजे एक मत जाती धर्माची नसून हे पूर्ण भारत देशाचे अख्खं एकशे पस्तीस कोटी जयंतीची लोकांची जयंती आहे. बाबासाहेबांनी जे संविधान दिलं, या संविधानामुळे अखंड देश आज उभा आहे. आणि आमच्या देशामध्ये असा संविधान आहे की प्रत्येक माणसाला आपला न्याय अधिकार या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. त्यामुळे आज हा भारत देश तरक्कीच्या मार्गावर आहे. आज आमच्या प्रत्येक महिलांना, पुरुषांना, ओबीसी, आदिवासी, अल्पसंख्याक यांना अधिकार दिलेले आहे. तर तरीच मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीनं सर्व भारतवासियांना आणि भुसावळ शहराच्या नागरिकांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त रिपब्लिकन डेमोक्रेटिक पक्षातर्फे जिल्ह्याच्या वतीने संपूर्ण भुसावळ शहरवासियांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि जयंतीचा हा उत्साह मोठ्या जोमाने आणि शांततेने पार पडावा असे जाहीर आवाहन करतो.
असे व्यक्तिमत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सर्व भुसावळकरांना भुसावळ तालुक्यातील जळगाव जिल्ह्यात एका रांगेत भारताचे सुंदर सुरेख अफाट पसरलेले संविधान दिले असे महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त पत्रकार बांधवांना सर्वांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, अजितदादा गटाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम.
एकशे एकशे चौतीसव्या जयंती दिनानिमित्त संपूर्ण भुसावळवासियांना हार्दिक हार्दिक अभिनंदन.
प्रत्येक वेळी प्रत्येक महापुरुषाच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने मी माझ्या शिवभोजन केंद्र चालकाच्या वतीने मी माझ्या परीने ना त्यांना गोड जेवण फ्रीमध्ये देण्याचा प्रयत्न करत असतो. आंबेडकर जयंतीनिमित्त आजही आमचे मित्रबंधू मुन्नाभाऊ सोनवणे, सुदामभाऊ सोनवणे यांच्या सहकार सर्वांच्या सहकार्याने आज सव्वाशे गोरगरीब गरजू लोकांना बुंदीचे लाडू व पूर्ण शिवभोजन फुकटमध्ये देण्यात आला. आणि सर्व भीम अनुयायांना व आंबेडकरवादी जनतेला मी सर्वांना बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसव्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय शिवराय, जय भीम.